लागला लागला.
लागला शिवडा. बाबा चल लवकर ये मागना. बाबा चल चल चल. आज आलो मी खूप दिवसांनी आणि आम्ही डायरेक्ट माशानं आलोय आज. या बघू.
त्यांना चालू आहे तर बघूया काय भेटतंय. ही सगळी कंपनीची भिंत आहे. ह्या झाडा झुडपातनं कोणतरी ऑलरेडी वाट केलेली आहे, तर ह्या झाडा झुडपातूनच आपल्याला जायचं आहे. काय वाटतं राहुल, आपण पोचतो काय पुढं?
100% भाऊ, मी आहे ना रस्ता दाखवाय तुला.
चल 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 चल. तेव्हा संध्याकाळचे वाजले 6 आणि काळोख लवकर पडतो, त्यामुळे आपण जरा पटापट पटापट जातो. होय रे, कोण आहे?
पक्षी रे,
पाण्यात ना कोण उडतंय? हे पाण्यात काय आहे एवढा
पक्षी उडला पान कावला
पाणकावला होता काय? ही बघा आपली नदीची कशी वाट लागलेली आहे. ह्याच्यातूनच आता मासे काढायचे आहेत.
इथं
हा, आणि हे कंपनीच्या वाटा डायरेक्ट अशा निघतात, तिथनं येतात पाण्याच्या लाटा, नदीत घुसतात.
त्यात नाही येतात पाण्याच्या लाटा.
चला, अरे हा मस्त आहे. इथं जरा गचंडी आहे. खालना गेलेलं वाटतं, काल खालना गेलेलं वाटतं, खालना वाट केलं वाटतं.
काय
हे काय आहे?
सुद्धा
अरे काय लॅच्या बिच्या आहे, अडकल्या सगळ्या डोक्या बिक्यात. काय रे बाबा, घुसल्या डोक्यात. अरे रे रे रे, काही पाण्याची अवस्था. काय वाटतंय राहुल, काय लागेल का ह्यात आपल्याला आज?
हा मग बाबा
हे आपल्या पाण्यात
मग काय
हे खालना चाल, खालना ये, खालना वाट केलेली आहे बघ. हा
फायनली आम्ही स्पॉटवर आलेलो आहोत आणि हा आपला स्पॉट आहे. या स्पॉटवर आपण आता किती मासे काढतो फक्त बघा तुम्ही.
बघा माशाची वाट पाहिला. जास्त व्हिडिओला उशीर नाही करत आम्ही, कारण की वाजलेत आता 6. पटापट सेटअप जोडून घेऊ आपला.
दानादन लाव, दानादन लाव.
हे बघा काय झालं, लॅच्या बिच्या सगळ्या अंगाची बघ,
या बघा ल्याच्या,
<laughs> त्याच्या प्याच्या झाला सगळा.
यो बघा याच आमच्यावर कारण आम्ही शिवरा
तेच त्याला जरा मस्तपैकी पुसून घेऊ. जरा गोरा करायला लागेल थोपरा.
चिकना.
लग्नाला चाललाय ना आता पोरी पाठवाला. बघू किती शिवरा भरते. अरे इथंच कुठं गुत्ते पहिला.
भूक लागली वाटतं, हात वातरायला लागला.
काय लागले?
भूक लागली ना, जेवलो नाही येऊन.
<laughs>
आपल्याला कसं कामावर ना आलो ना संध्याकाळचा, आपल्याला टाटभर जेवायला लागतं.
आज आले आले मी घेऊन आलो याला.
हा आला आता 8 दिवसांनी कॅम्पवरून. दादा बोलते चल नदीवरती जाऊ, काय लागते काय बघू आपल्याला. चला आज काय लागते काय बघू. मासं काय वाटत नाही, दिसत नाही ह्याच्यान, लागेल असा आशा तर नाही आहे, तरी बघूया. चलो टाकायचा, जरा थांबायचा
आणि मग वारायचा.
मग भरायचा. काठी लागली वाटतं. काय लागला?
काठी आहे.
पहिली लागलेली आहे
अवदसा. <laughs>
गाठ मारलेली पिशवी. आहे
बघू पैसे वैसे असतील त्याच्यात.
पाणी कमी आहे काय?
नाही, जास्तच आहे.
लागला लागला
लागला शिवडा. काही लागला ना पहिला शिवरा.
<laughs> कडक मध्ये fish on, first catch, first catch. चला वरती, चला वरती, चला वरती, चला.
ला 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 रा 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 ना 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 रे ना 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 ना.
आणि आपल्याला लागलेला आहे पहिला कॅच, पहिला शिवडा. ओ असला गेल गिल्लाय बघा त्यांनी. आ कडक मध्ये पहिल्या स्पूनवर तिसऱ्या काशमध्ये काम 25. जाऊ दे इथंच. टाकायला झालीच नाही तर.
झाली ना गोडा. अरे यार, हा असा करतो ना, इथून डायरेक्ट याने टाकला तर तिकडच्या पुढच्या झाडांवर आणि गुतवला, नशिबाने निघाला. हे बघा, छोटीशा काठीत अडकलेला म्हणून निघाला.
कडक तुटली म्हणून हे बघ, नाही तर
ह सांध्यावर तुटलीच नाही असती.
गल तिकडे टाकायला लागला असता परत घेऊन. चावल झाली.
ह्याच्या अंगान जाम किडा येन नुसता जालीवर टाकतोय. ह्या शिवडाला घेऊन आता आपण पुढे जाऊया.
चावलो
ना टाक पिशवीन टाकतोय
ए बाबा, पिशवी फाटले.
असं दे गे. हा
चावलाच चावलो बोलते तरी यारा निसता घे.
चलो आगे. त्या तिकडे टाक त्या विश्रामात. परफेक्ट रे,
हा
परफेक्ट पडला म्हणून नशीब.
कोण आहे?
काय नाही शिवडा टाकला वरती. आठवलं गेल्या वर्षी कांडाईला किती कारलेले आहेत ना. आयुष्य पुढ्यात
उद्या.
पुऱ्यात ना शिवरा गेला आमचे. त्याला गेल्या वर्षी आठवण करून दिली ना, धावत आलता.
बाबा
मोठा आहे भाई, जाम मोठा आहे हा शिवरा. तो पुढ्यातच डायरेक्ट येते हो. तिकडं टाक. ह्या कडणी कडणी घ्या असं, ह्या साईडून असं खेचत त्याला.
नाही तो इथंच होता, तो आता येईल का नाही माहित नाही.
नाही नाही पण तो हे आता गल लागला असेल.
गल लागला.
मुंग्या आल्या मुंग्या. कॅमेरा खालच्या मैदानावर बघू सर. आ डायरेक्ट केशरीच पारला तो थोबराच ह्याच्यान दिसना नाही.
ते लागला लागला, ए लागला.
हो हो
तिकडं आडवा काढ.
मी फ्लॅश लावले मग मी व्हिडिओ ह्याच्यान काढतोय.
फ्लॅश लावलीस काय? ठीक आहे, तिकडं बघ तिकडं बघ. आणि आला आला शिवडा.
कुठं आहे?
ते झालं कुठं आहे? बाहेर काढ. शिवड्याच्या गलबा कुठं लागलाय? त्याच्या गलत चुकीच्या जागेवर लागला डायरेक्ट.
असा काय लागला गल
काय माहिती,
बिचारा? फाऊल हुक झालाय, फाऊल हुक.
डायरेक्ट कान्यावर लागला याच्या.
कुठे ठेवायला ठेवी तर
टाक,
फाऊल हुक.
उचल जागा.
दुसरा चिवडा.
दुसरा शिवडा एकदम कालोख मारले आणि बॅटरी आहे कॅमेऱ्याची एक.
तर मित्रांनो, आपली फिशिंग करून झालेली आहे, कालोख पडला. तर आम्ही नवीनच ट्राय करत होतो काळोखात पण शिवडे लागतात का हे बघण्यासाठी. काळोखात काय एक पण स्ट्राईक झाली नाही, त्यामुळे आम्ही जेव्हा नेक्स्ट टाईम येऊ काळोखात काय स्पिनिंग करणार नाही. दिवसाचा मस्त याचा काम फिट. तर आपल्याला दोन शिवडे लागलेत. हे बघा, मस्त साईज, छोटी साईज आहे पण ओके. आता तुम्ही बोलाल हे छोटे छोटे का पकडलेत, हे रिलीज का नाही केलेत? ह्या पाण्याची कंडिशन अशी आहे, आता डिसेंबर चालू आहे, जवळ 2 महिन्यांनी हा पाणी एवढा स्मेल येतो, घाण वास, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. आणि हा मे महिन्यापर्यंत हा पूर्ण पाणी सुकून जातो, कारण की ते चालू काहीच नाही आहे पाणी. त्यामुळे हे आता जे आहेत हेच पकडून घ्यायचे. नंतर जर पकडायला आलात तर ह्याला पूर्ण केमिकलचा स्मेल येतो, हे तुम्ही खाऊ पण शकत नाही, म्हणजे आताच पकडून खाऊन टाकायचे. तर चला, आजची फिशिंग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.